नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. कारण की मित्रांनो, पी एम किसान योजनेचे चार हजार रुपये आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याची तारीख देखील मित्रांनो जाहीर करण्यात आली आहे. याच्या तारखेबद्दल आज आपण या बातमीच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करा. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकतो, अठरावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या योजनेअंतर्गत देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांना लाभ मिळत असून त्यांच्या आर्थिक स्थितीला बळकटी देण्याचे काम सरकार करत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने दोन हजार अठरा साली ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली. या योजनेचा मुख्य उद्देश देशातील लहान व सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देणे आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये अनुदान म्हणून दिले जाते. हे अनुदान तीन हप्त्यांमध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाते. म्हणजे प्रत्येक वर्षी सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ही योजना खूपच लोकप्रिय झाली आहे. नऊ कोटी या योजनेचे शेतकरी लाभार्थी आहेत. पी एम किसान योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत याचे सतरा हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये यशस्वीरित्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे व आता सर्व शेतकरी अठराव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. आता आपण सांगू इच्छितो की अठराव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी विविध प्रसारमाध्यमातून येणाऱ्या अहवालानुसार हा हप्ता ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या दिवशी किंवा शेवटच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत अद्याप सरकारकडून कोणतीही अधिकृत माहिती जाहीर करण्यात नाही आली. परंतु हप्त्याची जर आपण वेळापत्रक पाहिले तर पी एम किसान योजनेअंतर्गत प्रत्येक हप्ता साधारणपणे चार महिन्यांच्या अंतराने दिला जातो. म्हणजे पहिला हप्ता जर जानेवारीमध्ये दिला तर दुसरा हप्ता एप्रिलमध्ये, अशा प्रकारे प्रत्येकी चार महिन्यांचा गॅप ठेवून, अंतर ठेवून हा हप्ता दिला जातो. या पद्धतीनुसार अठरावा हप्ता ऑक्टोबर महिन्यामध्ये येणे अपेक्षित आहे. तथापि नेमकी आणखी जाहीर तारीख करण्यात आलेली नाही. शेतकऱ्यांनी या संदर्भात सरकारी घोषणांकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी आपली पूर्ण केली आहे अशा शेतकऱ्यांनाच हा हप्ता येणार आहे व बँक खाते अपडेट देखील मित्रांनो तितकेच महत्त्वाचे आहे. खात्याची देखील तुम्ही एकदा के वाय सी करून टाका, म्हणजे पुढील महिन्यामध्ये, आता सप्टेंबर चालू आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये मित्रांनो शंभर टक्के हप्ता येणार आहे. परंतु याची तारीख आणखी जाहीर झाली नाही. परंतु आपण एक अंदाज लावू शकतो की ऑक्टोबर महिन्यामध्ये याचा हप्ता येऊ शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.